आता आरक्षणासाठी आपला शेवटचा लढा, मागण्या मान्य झाल्याशिवाय मागे फिरायचं नाही. मनोज जरांगे पाटील मुंबईला जाण्यावर ठाम. राज ठाकरे यांचा उद्धव ठाकरे यांना फोन, घरातील गणपतीच्या दर्शनाला येण्याचं दिलं निमंत्रण. उद्धव ठाकरे सहकुटुंब शिवतीर्थावर गणपतीचं दर्शन घेणार. मुंबईतील शाखांना उद्धव ठाकरेंची भेट, ठाकरेंचं शिवसैनिकांना मार्गदर्शन. मतदार याद्यांची तपासणी करण्याचे ठाकरेंचे पदाधिकाऱ्यांना आदेश. तर आदित्य ठाकरे धारावीतील शाखांना भेट देणार. कोल्हापूरच्या सिद्धार्थनगरमधील राड्या प्रकरणी गुन्हा दाखल. दोन्ही गटातील 400 जणांवर दंगलीचा गुन्हा दाखल. पुण्यात मनसेनं बंद पाडली फ्रेशर्स पार्टी. अल्पवयीन मुलांना मद्यविक्री होत असल्याचा मनसेचा आरोप. राजबहादूर मिल्स येथील किकी पबमध्ये सुरू होती पार्टी. पब फोडून टाकण्याचा मनसेचा इशारा. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज संगमनेरमध्ये सभा घेणार. बाळासाहेब थोरात यांच्या घराच्या बाजूच्या मैदानात सभा होणार असल्यानं चर्चा. शिंदे काय बोलणार याकडे सर्वांचं लक्ष. फडणवीस सरकार महाराष्ट्रातील गोरगरीब जनतेला लुटतंय, नाना पटोले यांची टीका. पोलिसांना कारवाईचं टार्गेट देऊन सरकारची तिजोरी भरली जाते. पटोलेंकडून स्क्रीनशॉट दाखवत गंभीर आरोप. कोकणवासियांसाठी सोडण्यात येणारी दुसरी मोदी एक्सप्रेस रवाना. नितेश राणेंनी दाखवला हिरवा झेंडा. उद्या निलेश राणेंची शिवसेना एक्सप्रेस सुटणार. गणेशोत्सवासाठी कोकणात जाणाऱ्या गणेश भक्तांची बस जळून खाक. कशेळी बोगद्याजवळ टायर फुटून लागली आग. चालकानं प्रवाशांना वेळीच बाहेर काढल्यानं मोठी दुर्घटना टळली. कोकणवासियांसाठी सोडण्यात येणारी दुसरी मोदी एक्सप्रेस रवाना. नितेश राणेंनी दाखवला हिरवा झेंडा. उद्या निलेश राणेंची शिवसेना एक्सप्रेस सुटणार. कबुतरासंदर्भात पेटा संस्थेची मंत्रालय परिसरात जाहिरातबाजी. आम्ही मुंबईकर असून आमचा आदर करा अशा आशयाचे झळकले बॅनर. प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी पेटाची जाहिरात. ऑनलाईन मागवलेल्या आईस्क्रीममध्ये आढळल्या आळ्या. नालासोपारा पश्चिमेच्या श्रीपस्था परिसरातील प्रकार. झेप्टोवरून ऑनलाईन पद्धतीनं मागवली होती आईस्क्रीम. राहुल गांधींची बिहारमध्ये रॅली. राहुल गांधींनी स्वतः चालवली बुलेट. तेजस्वी यादव ही राहुल गांधींसोबत बुलेटवर स्वार. चेतेश्वर पुजाराची क्रिकेटमधून निवृत्तीची घोषणा. पुजाराची क्रिकेटच्या सर्व फॉर्मॅटमधून निवृत्ती जाहीर. 2023 मध्ये भारतासाठी खेळला होता शेवटचा आंतरराष्ट्रीय सामना. पुण्याच्या वाडिया कॉलेजसमोर विद्यार्थ्यांमध्ये तुफान हाणामारी. 7-8 जणांनी एकाला बेदम मारलं. मुलं अल्पवयीन असण्याची शक्यता. मारहाणीचा व्हिडिओ समोर.